आज आपण रशियन भाषेत दिशा विचारण्यासाठी आवश्यक वाक्ये शिकणार आहोत. रशियनमध्ये कोणाचे लक्ष वेधण्यासाठी किंवा संभाषण सुरू करण्यासाठी इजविनिते म्हणजे माफ करा असे म्हणतात. इजविनिते आपल्याला रशियनमध्ये दिशा विचारायची असल्यास असे सुरुवात करू शकतो. रशियनमध्ये एखाद्या ठिकाणाबद्दल विचारायचे असेल तर गदे म्हणजे कुठे हा शब्द वापरतात. क्रस्नाया प्लोशाद म्हणजे रेड स्क्वेअर. गदे क्रस्नाया प्लोशाद? हा प्रश्न तुम्हाला रेड स्क्वेअर पर्यंत पोहोचवेल. जर तुम्हाला समजले नाही तर या नी पोनिमायू असे म्हणा. इजविनिते, या नी पोनिमायू म्हणजे माफ करा, मला समजले नाही. समोरच्या व्यक्तीला पुन्हा सांगायला सांगण्यासाठी पॉझालुस्ता पौतरिते म्हणजे कृपया पुन्हा सांगा असे म्हणा. जर तुम्हाला समजले नाही तर पॉझालुस्ता पौतरिते म्हणा. शेवटी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी स्पसिबो म्हणजे धन्यवाद असे म्हणा. मदत केल्याबद्दल स्पसिबो म्हणणे विनम्र आहे. आता तुम्ही रशियन भाषेत दिशा विचारू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी काही उपयुक्त रशियन वाक्ये शिकू.